हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत वडापाव. तुम्हाला बघता क्षणी कळाला असेल तर आज आपण वडापाव बनवतोय, मुंबईचा फेमस वडापाव, आणि त्यासोबत लागणारी चटणीसुद्धा बनवणार आहोत. तर एकदम परफेक्ट असा वडापाव कसा बनवायचा बघतोय, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा वडापाव झालेला आहे. तर छोट्याशा भूकसाठी एकदम छान अशी रेसिपी आहे आणि लहान मुलांची तर नक्कीच फेवरेट आहे. तर जास्त वेळ न घेता लगेच बनवायला सुरुवात करूया. तर बटाटे घेतलेत बघा, तर बटाटे बॉईल करून घ्यायचे कुकरमध्ये, 2 ते 3 शिट्टी करून घ्या. आणि बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ सर्वात आधी आपण भिजत ठेवायचं आहे, एक 10 ते 15 मिनटं तरी भिजत ठेवायचं आहे. थोडीशी हळद टाकली आहे, चवीपुरतं मीठ आणि पाणी. तर एकदम जास्त सैल पण नाही, मी तुम्हाला दाखवते, गाठी अजिबात झाल्या नाही पाहिजे. पीठ थोडंसं असं घट्टसर पाहिजे, जास्त पातळ ठेवलं तर त्या वड्यांना पीठ नाही लागत, असं पीठ पाहिजे आपल्याला. आणि आता बघा बटाटे बॉईल करून घेतलेत, त्याची साल काढून घेऊया आणि नंतर मॅश करूया. आणि थोडंसं हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर, कढीपत्ता हे लागणार आहे आपल्याला साहित्य. तर कढीपत्ता ठेवला आहे, हिरवी मिरची, लसण, कोथिंबीर आणि अद्रक त्याची पेस्ट करून घेतली आहे. तर जास्त तेल नाही टाकायचं आहे फोडणीला, तर फोडणीसाठी तेल घेतले आणि थोडंसं 2-3 मिरच्या आपण सोबत खाण्यासाठी फ्राय करून घेऊया. मिरच्यांना कट करून घेतलं आहे थोडंसं, मी मधातून चीर मारून घेतली आहे, नसता त्याच्या बिया अंगावर उठतात, फुटते मिरची. आता फोडणी करून घेतो आहे बघा. तर त्याच तेलामध्ये फोडणी करत आहे, मोहरी टाकली आहे, जिरे टाकलेत, जिरे मोहरी छानपैकी तडतडू द्यायचे. त्यानंतर कढीपत्ता घेतला आहे थोडासा. आता जी पेस्ट आपण वाटून घेतली होती, हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक, ती आपण वाटून घेऊया. वाटून घेतलेली तळून घेऊया. जसं तुम्हाला तिखट आवडतं वडापाव तर झणझणीतच छान लागतो, तर मी जास्तच पेस्ट घेतली आहे, तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि थोडीशी हळद टाकली आहे त्याच्यामध्ये बघा. आता बटाटे आपण मॅच करून घेऊया. बटाटे व्यवस्थित बॉईल करून घ्यायचेत आपल्याला, कच्चे राहायला नको आहे. आणि जास्त पण उकडून घेतलं तर ते सारण जे आहे थोडंसं चिकट होतं. तर आता बटाट्याचं चवीपुरतं मीठ टाकूया, कारण आपण पिठामध्ये पण मीठ टाकलेलं आहे. तर मीठ असं थोडंसं अंदाजा घेऊन टाका भाजीपुरतंच. आणि वरतून मी कोथिंबीर पण टाकलेली आहे. कोथिंबीर जेवढी टाकली तेवढी छान लागते आणि वडा पण छान दिसतो आणि खायला पण छान होतो. तर बघा सारण आपलं किती छान झालं आहे. तर आता सारण आपण बाजूला काढून घेऊयात. थंड झालं की त्याचे वडे बनवूया. आता चटणी बनवूयात, लालवाली चटणी बनवतोय. तर त्याच्यासाठी शेंगदाणे घेतलेत बघा. हा शेंगदाणे तळून घ्यायचे चांगले आणि थोडंसं तुम्ही याच्यात खोबरं टाकलं तरी चालेल, आपलं सुकं खोबरं, जास्त नाही, अगदी थोडंसं. आणि जे बेसन पीठ आपण भिजत ठेवलं होतं ते पण टाकणार आहोत. थोडेसे त्याचे वाकडे तिकडे छोटे छोटे आपल्याला भजे टाईप चांगले खरपूस असे तळून घ्यायचेत बघा.
तर ते त्याच्यानंतर शेंगदाणे आणि हवा असेल तर थोडंसं खोबरं टाका, म्हणजे टेस्ट अजून छान येते. आणि लसण घ्यायचं आहे आणि लाल तिखट मिरची. तर चटणी एकदम भारी आणि एकदम परफेक्ट होती, जशी वडापावला आपल्याला पाहिजे तशी. तर बघू शकताय तुम्ही, मी त्याचे वाकडे तिकडे छोटे छोटे भजे काढून घेतलेत आणि चांगले लाल होऊ दिलेत एकदम ब्राऊन. आता काढून घेत आहे. तर याची आपण बनवणार आहोत चटणी. त्याच्यात लसणाच्या पाकोळ्या घ्यायच्यात, सालीसोबत घेतल्यात, लसण सोलून नाही घेतलेलं आहे बघा. आता मिक्सर जारमध्ये टाकून लाल तिखट टाका, चवीपुरतं मीठ आणि त्याला वाटून घ्या. आपली चटणी एक 2 ते 3 मिनटामध्ये रेडी खाण्यासाठी. तर बघू शकताय चटणी आपली रेडी झालेली आहे. आणि हिरवी जी चटणी आहे तो व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी नाही दाखवली. माझ्या चॅनलवर आहे ती चटणी, तुम्ही बघून करू शकता. तर बघा मिरच्या दळून घेतलेल्या आहेत, त्या पण ठेवल्यात. आता आपण वडे बनवतोय. सारण तिखट असतं, हाताला तिखट लागू नये म्हणून मी तेल लावलेलं आहे. तर ही टिप तुम्ही लक्षात ठेवा, कधीही काही तिखट आपण बनवत असाल हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, मग हाताला तिखट नाही लागत. तर आता छोटे छोटे आपण वडे बनवून घेऊया. जशी आपल्याला साईज हवी आहे तसे छोटे छोटे वडे एकदाच बनवून घ्यायचे, म्हणजे पटापट होतात. बेसन पिठामध्ये टाकायचे आणि लगेच तेलामध्ये सोडायचे. तर बेसन पीठ एकदम पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही. वडे जे बटाट्याचे आपण वडे करतोय त्याला पीठ राहिलं पाहिजे थोडंसं. तर हवे असेल तर तुम्ही एकदाच असं टाकू शकता किंवा एक एक वडा टाकला तरी चालेल. तुम्हाला मी टाकून दाखवते. आणि कढईमध्ये तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तर चम्मचनं जरी आपण टाकलं तर एकदम फटाफट होतात, किंवा तुम्ही हातानं टाकलं तरी चालेल. सुरुवातीला गॅस एकदम फुल ठेवायचा आहे एका बॅचमध्ये. तर बघा एका बॅचमध्ये चांगले 4 ते 5 वडे येतात. किंवा कढई मोठी घेतली तुम्ही आणि वडे छोटे छोटे केले तर 5-6 पण होतात. चम्मचनं अल्लाच सोडायचे. वडा लगेच फ्राय होतो, जास्त वेळ लागत नाही. ते एकमेकांना चिटकले तरी नंतर निघतात, थोडंसं गरम झालं की. तर बघा एकदम असा मस्त आपला वडा रेडी आहे. सुगंध एकदम भारी येतोय, तर टेस्ट पण एकदम भारीच आहे. एकदम छान असे वडे आपले बनून रेडी झालेले आहेत बघा. आता आपण वडे काढून घेऊया. गॅस कमी नाही करायचा आहे, गॅस फुलच ठेवायचा आहे. गॅस कमी केला की वडे थोडंसं तेल पण जास्त घेतात बघा. तर एकदम छान असे गोल्डन ब्राऊन करायचे. तर आता वडे आपण काढून घेऊयात बघा. दोन्ही साईडनं पण एकदम छान झालेत.
तर बघा, सर्व वडे अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. बाकीचे राहिलेले पण मी टाकते. आता मी तुम्हाला हातानं टाकून दाखवते. आधी आपण चम्मचनं टाकलेत, तर परत मी करून घेतलेत आणि पातेल्यामध्ये ठेवलेत. तर हल्लाच सोडायचेत, नाहीतर चटका लागतो. थोडंसं हलकं ठेवा, हलक्या हातानं सोडायचेत. वरतून ठेवलं तर अंगावर तेल येतं, वरती उडतं, तर हळूच सोडा किंवा मग चम्मचनं सोडून बघा. तर अशाच प्रकारे सर्व वडे मी तळून घेतलेले आहेत बघा. तर एकदम छान असं वडा आपला रेडी झालेला आहे. तर आपण हिरवी चटणी जी आहे मी ती पण बनवलेली आहे, त्याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तुम्ही बघू शकता. किंवा मग थोडंसं अद्रक, पुदिना, हिरवी मिरची, लसण टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि थोडंसं पाणी टाकून त्याला वाटून घ्यायचं आहे. डिटेल रेसिपीसाठी चॅनलवर बघा. बघा, एकदम छान असे आपलं वडापाव रेडी झाला आहे, त्यासोबत चटणी पण. तर लगेच बनवायला घ्या. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपला वडा रेडी झाला आहे. वरतून सुकी चटणी घेऊया आणि त्यासोबत खाण्यासाठी हिरवी मिरची जी की आपण तळून घेतलेली आहे. तर परत भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. Bye bye.